नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा झाला पुन्हा वांदा. केंद्र सरकारने घेतला एक महत्त्वपूर्ण निर्णय. काय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि काय सध्याची स्थिती आहे कांदा भावासंदर्भातील, कांद्याचा निर्याती संदर्भातील, आयाती संदर्भातील संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सुरुवात चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर बघतच आहात, आधी निर्यात बंदी, आता अफगाणिस्तानामधून कांदा आयात, शेतकरी हवालदिल. बघू शकता, केंद्र सरकारने अफगाणिस्तानमधून कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा पुन्हा एकदा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. कांद्याचे भाव एका बाजूला वाढायला सुरुवात झाली असताना सरकारने हा निर्णय घेऊन पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान करण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना तरी सरकारने याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बागर यांनी सरकारकडे निवेदनाद्वारे केली आहे. प्रभाकर बागर म्हणाले की कांद्यावर या अगोदर निर्यात बंदी करून कांद्यावर निर्यात शुल्क वाढवून अघोषित कांदा निर्यात बंदी सरकारने केली होती. जवळपास 1.5 वर्ष कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाजारभाव न मिळाल्याने मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड संतापाची लाट आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत देखील याचा फटका केंद्रातील भाजप प्रणित सरकारला महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बसला होता. अलीकडे कांद्यावर निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे कांद्याच्या चांगलाच बाजारभाव मिळेल अशी आशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्माण झाली होती. परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा खाणाऱ्याचा विचार करून अफगाणिस्तानमधून कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव पुन्हा कोसळणार आहे. याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. यावरून सरकार नियोजन पुन्हा कांदा एकदा कोलमडताना दिसत आहे. दुधाच्या संदर्भात देखील असाच निर्णय या सरकारने घेतलेला आहे. सरकार थेट शेतकऱ्यांचा 40 रुपये या ठिकाणी भाव देणार होते, परंतु अशाच परिस्थितीत कांदा आणि इतर जे काही या ठिकाणी शेतकऱ्यांसंदर्भातील जे काही पिकं आहे त्या संदर्भातील शेतकऱ्यांसंदर्भातील जे काही माल आहे त्या संदर्भातील ही सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. या संदर्भात तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद.